रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे अठ्ठ्याहत्तर. आमुचा विनोद ते जगा मरण, करीती भावहीन देखो वेखी. नकळे सतत हिताचा विचार, तेही दारोदार खाती फेरे. वंदिले वंदावे, निंदिले निंदावे, एक गेले जावे त्याची वाटा. तुका म्हणे कोणी नाईके सांगता, होती यमदूता वर पडे. आम्ही पाप पुण्यातीत झाल्यामुळे आम्हास वेदविधीचे बंधन राहिले नाही. त्यामुळे आमचा स्वैराचाराचा विलास जगाच्या मरणाला किंबहुना अधःपाताला कारण झाला आहे. कारण ज्यांना मुक्त पुरुषांच्या विदेह स्थितीचे वर्म समजत नाही ते लोक मुक्तांचा स्वैराचार बघून त्याप्रमाणे वागू लागतात. सर्वसामान्य लोकांना आपले हित कशात आहे ह्याचे ज्ञान सर्व काळ व सहजगत्या असतेच असे नाही. त्यामुळे ते अनेक दुष्कृत्यांमुळे पशुपक्ष्यादी योनींच्या दारोदार जन्ममरणाचे फेरे घालतात. प्रवाह पतित किंवा अनुकरणप्रिय लोक असे असतात की मोठ्या माणसाने ज्याला वंदिले असेल त्याला वंदावे, ज्याला निंदिले असेल त्याला निंदावे. एक मोठा मनुष्य ज्या मार्गाने गेला असेल त्या मार्गाने आपणही जावे. याप्रमाणे त्यातील वर्म न समजता वागण्याची सर्वसामान्य लोकांची प्रवृत्ती असते. तुकाराम महाराज म्हणतात, चांगले कसे वागावे हे आम्ही चांगले वागून न दाखविता नुसते तोंडाने सांगितले तर ते कोणीही ऐकत नाही. त्यामुळे ते यमदूतांच्या स्वाधीन होतात. सारांश, सामान्य लोकांनी संतांच्या स्वैराचाराचे अनुकरण न करता त्यांचा सदुपदेश ऐकून त्याप्रमाणे वागावे आणि संतांनीही पण लोकसंग्रहार्थ चांगलेच वागावे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.